नमस्कार, मी दीपेश शालिग्राम पाटील, प्रभाग क्रमांक सहामधून भा भारतीय जनता पार्टीमार्फत उमेदवारी लढवत आहे. माझ्यासोबत नगराध्यक्षपदासाठी श्यामल अतुल झांबरे अनुनंबर क्रमांक चार, त्यानंतर सहा ब अ मध्ये भाग्यश्री महेश सोनवणे अनुनंबर क्रमांक चार व मी सहा ब मध्ये दीपेश शालिग्राम पाटील अनुनंबर क्रमांक तीन हे आम्ही उमेदवारी लढवत आहे. तरी आम्ही आजपर्यंत मागील दहा वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टीमार्फत खूप विकास कामे झालेले आहेत. तरी यानंतरसुद्धा उर्वरित पूर्व उर्वरित विकास कामे करण्यासाठी आम्हाला संधी द्या. आमच्या प्रभागामध्ये कृष्ण मंदिर, रामपेठ, साधनानगर, अजयनगर, रेणुकानगर, शिवाजीनगर, गणेशनगर यामधील जनतेला मी आवाहन करतो की त्यांनी कमळ या चिन्हाला समोरील बटन दाबून भरगच्च मताने निवडून द्यावे, जेणेकरून आम्हाला आपली सेवा करण्याची व राहिलेले कामं पूर्ण करण्याची संधी मिळेल. धन्यवाद.
लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ श्यामल अतुल झांबरे, प्रभाग क्रमांक सहा ब, पुरुष उमेदवार, अनुक्रमांक तीन.